नमस्कार मित्रांनो, Agri Katta यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण जिल्हा परिषदेमधील सरळ सेवा भरती यामधील आरोग्य सेवक पुरुष 40% या पदासाठी जर परीक्षा दिलेली असेल तर मित्रांनो आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपण जर वेबसाईट चेक केली असेल, ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरलेला होता, तर आपण बघू शकता या ठिकाणी आपण जिल्हा परिषद सांगली यांची zpsangli.com ही वेबसाईट उघडलेली आहे. तर या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्या समोर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. आपण कुठल्याही जिल्ह्यामधला फॉर्म भरलेला असेल तर त्या जिल्ह्याची वेबसाईट आपल्याला बघण्यासाठी झेडपी, त्यानंतर जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, गुगलमध्ये आपल्याला वेबसाईट सापडून जाणार आहे. त्या साईटवर गेल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस बघायला मिळणार आहे. जिल्हा परिषद सांगली सरळ सेवा पदभरती 2024 निकाल, आरोग्य सेवक पुरुष 40% अशा पद्धतीने एक आपल्याला नोटिफिकेशन दिसणार आहे. यावर क्लिक करून घ्यायचं आहे. बघा मग पुढे प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्याला गुगल ड्राईव्ह वर नेत आहे आणि आपण या ठिकाणाहून PDF download करू शकतो. PDF download होत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने ही PDF IBPS कंपनीचा लोगो असलेली PDF आपल्याला बघायला मिळत आहे. आपण प्रत्येक जिल्ह्याच्या साईटवर जाऊन आपण चेक करू शकता. ही PDF आपल्याला टेलिग्राम चॅनलवरही मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला Agri Katta टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. तर आता ही बघा परीक्षा कधी झालेली आहे मित्रांनो. जिल्हा परिषद कुठली सांगलीची ही परीक्षा होती. तर ही परीक्षा झाली होती 12 जून 2024 ला ही परीक्षा झालेली आहे. यामध्ये आपल्याला काय काय माहिती बघायला मिळणार आहे. कंबाईन पूर्ण मार्कशीट दिलेली आहे त्यांनी, सर्व विद्यार्थी एकत्र दिलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता रोल नंबर दिलेला आहे, सिरियल नंबर आहे, विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि अप्लाइड कॅटेगरी, त्यानंतर male female, date of birth, विद्यार्थ्याचे नाव आहे, त्यानंतर प्रत्येक विषयामध्ये किती मार्क पडले आता मराठी, इंग्रजी, GK आणि जे विषय होते दिलेले त्या सर्व विषयामध्ये 200 पैकी एकूण विद्यार्थ्याला किती गुण मिळाले हे संपूर्ण माहिती आणि सेक्शनल मार्क मराठी, इंग्लिश, GK हे सेक्शनल मार्क्स ही दिलेले आहेत, आपण या ठिकाणी चेक करू शकता. त्यानंतर एकूण टोटल मार्क पण दिलेले आहेत. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट नॉन क्रिमिलेयर आहे नाही, विद्यार्थ्याचे क्वालिफिकेशन दिलेले आहे मित्रांनो, ग्रॅज्युएट आहे की काय, मिनिमम क्वालिफिकेशन काय लागत होती आणि मार्क्स, संपूर्ण माहिती या PDF मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला जर नाव सापडत नसेल तर आपण ही PDF download करायची आहे. त्यानंतर Ctrl F टाकायचा आहे आणि यामध्ये आपला रोल नंबर टाकायचा आहे किंवा आपले नाव टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपले मार्क्स बघू शकता. ही PDF आपण डाउनलोड करायलाच पाहिजे आणि त्यामध्ये आपला रोल नंबर वगैरे सर्व सर्च करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला माहिती सांगतो विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्यामधून फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याची वेबसाईट आपल्याला सापडणार कशी, तर आपण समजा झडपी परभणीचा फॉर्म भरलेला आहे तर आपण गुगलमध्ये सर्च करायचं आहे झडपी, त्यानंतर परभणी टाकायचं आहे. आपल्या समोर त्या जिल्ह्याची झडपीची वेबसाईट ओपन होणार आहे. त्यानंतर अशी संपूर्ण माहिती आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये आपल्याला जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती सन 2024 निकाल आरोग्य सेवक पुरुष 40% अशा पद्धतीचं एक नोटिफिकेशन दिसणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर गुगल ड्राईव्हवरील PDF बघायला मिळणार आहे. ही PDF download करून घ्यायची आहे. आता काही वेळामध्येच आपल्या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण जिल्ह्याचे जे PDF आहेत रिझल्टच्या त्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Agri Katta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. एवढीच अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ लाईव्ह फॉर्मॅटमध्ये घेत आहे. धन्यवाद मित्रांनो.